चोवीस तासात दोन एफ आर I दाखल झाल्यानंतर येऊर हिल्स प्रवेशद्वारावर कडक सुरक्षा. ठाणे वर्तकनगर पोलीस ठाण्यात चोवीस तासात दोन गंभीर एफ आर I दाखल झाल्यानंतर येऊर हिल्स प्रवेशद्वारावर सुरक्षा व्यवस्था लाक्षणिकदृष्ट्या कडक करण्यात आल्या आहेत. पहिल्या घटनेत येऊर हिल्स परिसरात हँगआउट बंगला सोळा आणि सतरा वयोगटातील दहा अल्पवयीन मुलींसह सुमारे पंचवीस तरुणांच्या पार्टीसाठी भाड्याने देण्यात आले होते. दुसऱ्या घटनेत हिलटॉप विला बंगल्यामध्ये सामूहिक बलात्कार आणि विनयभंगाच्या आरोपाचा समावेश होता, जो वर्तकनगर पोलीस ठाण्यातही नोंदवण्यात आला होता. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बिनू वर्गीस यांनी ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचना दिल्यानंतर दोन्ही एफ प्रतिसादात वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार वाघचौरे सध्या येऊर हिल्स चौकीवर उपस्थित आहेत, जे तपासणी आणि अंमलबजावणीच्या प्रयत्नांचे निरीक्षण करत आहेत. वन विभागाच्या अधिकाऱ्यांवरही टीका करण्यात आली आहे, ज्यांच्यावर पडताळणीशिवाय वनक्षेत्रात अनिर्बंध प्रवेश करण्याची परवानगी असल्याचा आरोप आहे. जंगलातील प्रवेशावर लक्ष ठेवणे हे स्थानिक पोलिसांची जबाबदारी नाही, असे सूत्रांचे म्हणणे आहे.